अशी किती लोक आहेत बरं इथं की ज्यांनी आयुष्यात एकदा तरी वारी केली आहे? हातवर करा बरं. आहेत आहेत, पाच पन्नास शंभर दोनशे आहेत. ठीक आहे. माझी सगळ्यांना विनंती आहे राणीताई, एकदा तरी आयुष्यात वारी करा, एकदा तरी करा. मी सन्मिता, आम्ही आता हा जो मधला सगळ्यात अवघड टप्पा कोणता घाटातला, हडपसरपासून पुढचा, त्या घाटातून जात होतो आणि एक सत्तर बहात्तर साठ पासष्ट वयोगटातले एक आजोबा चाललेले होते. आणि म्हटलं, बाबा कायम येता का वारीला? म्हणले हो. म्हटलं लंगडताय, जरा त्रास होतोय का पायाला? हा म्हणले आता म्हातारपणचं दुखणं आहे, त्रास तर होणारच. म्हटलं मग काय मिळतो तुम्हाला वारीत? म्हणले वारीत वारीत काहीच मिळत नाही. आणि म्हटलं मग काहीच मिळत नाही मग येता कशाला? ते म्हणले वारीत मिळत तर काहीच नाही, पण वारीत म्हणले कमी पण काहीच पडत नाही. म्हटले वारीला का जायचं? माऊली महाराज फार छान सांगते, म्हणतात वारीला का जायचं तर निळोबारायांचं प्रमाण आहे, निळा म्हणे आलिंगन देता समाधान जीव शिवा. तिथं जायचं, निळोबाराय म्हणतात त्या पंढरीच्या पांडुरंगाला मिठी मारायची कडकडून, त्याला आलिंगन द्यायचं आणि निघून यायचं. एक जण म्हणले आणि तिथं जाऊन आणि देवाला आलिंगन द्यायचं, अहो ते निळोबाराय होते त्यावेळेस, लोकसंख्या काय कसं काय, आता तिथं गर्दीत आणि तिथं चौथऱ्यावर चढून देते का देवाला आलिंगन द्यायला? आणि मग जर आलिंगन जर त्याला देताच येत नसेल तर जायचं तर कशाला वारीला? बरं बाबा तुला आलिंगन नाही देता येत, एक काम कर, तिथं जा, पायावर फक्त डोकं ठेव आणि निघून ये. आणि दहा तास रांगेत थांबायचं आणि दहा सेकंद तर डोकं टिकून देतात का? आणि मग एवढ्या लांब जायचं आणि एवढी रांग आणि ते डोकं जर टेकवता ना, आणि कशाला जायचं म्हटले? बरं बाबा तू डोकं टेकू नको. म्हणले मग तू फक्त आहे ना मागून मागून जा, राऊळाची पाठ बघ आणि निघून ये. आणि म्हणले त्यानं काय होतंय? पाहता राऊळाची पाठ तीर्थे घडती तीनशे साठ. नुसती राऊळाची पाठ जरी बघितली ना तीनशे साठ तीर्थांचं पुण्य घडलं. ते म्हणला पुढं जाता ना मंदिराच्या, आणि आता राऊळाची पाठ बघता येते का मागं जाऊन? बरं बाबा तू राऊळाची पाठ बघू नको. त्या दिवशी वारीत देव कुठं असतो? आणि मग नुसतं कळस जरी बघितला तरी देव दर्शन घडलं. नुसता कळस तर बघू नये. आणि एवढ्या इमारती झाल्यात म्हणले आजूबाजूला, आता कळस तर दिसतोय का? बरं बाबा तू कळस बघू नको, तुला ते कळस दिसत नाही इमारतींमुळं. कळसाच्या वर काय असते? पताका असते, ध्वजा असते. पाहता राऊळाची ध्वजा तेने मुक्ती मिळे सहजा. नुसती ध्वजा जरी पाहिली ना हा तरी मुक्ती मिळाली. परमार्थ किती सोपा केलाय हो. नुसती ध्वजा जरी बघितली तरी मुक्ती मिळाली. ज्ञानोबाराय तर सांगतात एका क्षणासाठी जरी तुम्ही देवाची द्वारी उभा तासभरी, किती तास थांबावं लागतंय? उभा क्षणभरी, एका क्षणासाठी. तुम्ही म्हणाल ज्ञानोबारायांनी तर लयच सोपं केलं, आम्ही झोपायला देवळात येत आणि तुम्ही क्षणाची भाषा बोलताय. ज्ञानोबारायांनी देवाची द्वारी म्हटलंय, देवळाची द्वारी नाही. देवाचा आणि देवळाचं द्वार वेगळं आहे. संतांनी सांगितलं, पाहता राऊळाची ध्वजा तेने मुक्ती मिळे सहजा. नुसती ध्वजा बघू नये. म्हणलं आता डोळ्यानं दिसायला इतकं कमी झालंय, आणि म्हटले ध्वजा तर कुठं दिसतीये का? म्हणलं मग आता नाही. म्हटले बरं तू काम कर, तू आलिंगन देऊ नको, तू पायावर डोकं ठेवू नको, राऊळाची पाठ बघू नको, तू कळस बघू नको, तू ध्वजा बघू नको, तू फक्त पंढरपूरला जा आणि नुसती एक प्रदक्षिणा घालून निघून ये. अहो एवढी गर्दी म्हणले तिथं, ना आता प्रदक्षिणा घालायला जमतंय का? बरं बाबा प्रदक्षिणा घालू नको. म्हणले मग तू नुसतं पंढरपुरात पाऊल ठेव आणि निघून ये. आणि म्हणला पाऊल ठेवल्यावर पुण्य आहे? अरे म्हणले पंढरपुरात नुसतं पाऊल जरी ठेवलं ना तरी पुण्य आहे. वाराणसी चाली जे मासा, गोदावरी एक दिवसा, आणि पंढरी पाऊल परी असा, ऐसा ठसा नामाचा. पंढरपुरात नुसतं एक पाऊल ठेवलं ना हा तरी पुण्य घडलं. आणि महाराज म्हणले पाऊल ठेवायला जागा नाही तिथं, किती गर्दी. बरं बाबा तू पाऊल पण ठेवू नको. म्हणले मग तू जाऊच नको पंढरपूरला. मग काय करायचं? तू फक्त म्हणायचं या वर्षी जाईन, फक्त जाईन जाईन म्हणायचं आणि जायचं. अशा किती जणी बरं इथं? फक्त म्हणायचं या वर्षी आणि जायचं तरी पुण्य. देवाला फसवायचं, जाईन जाईन म्हण. नाही आपल्याला ते खोटंच बोलणं होत नाही, आणि नाही जायचं तर मग कशाला जाईन जाईन तरी म्हणायचं. बरं बाई तू जाईन जाईन पण म्हणू नको. बरं जे चाललेत त्यांना वाटत लावशील, त्यांची बोळवण तर करशील, आणि त्यांना उगं काम नाही बिनकामाचे चाललेत तिकडं, मला काम नाही काय म्हणले. बरं बाई तू चाललेत त्यांना वाट लावायला पण जाऊ नको. मग काय करायचं? तू काहीच करू नको. तू पंढरपुरात जाऊन त्याला आलिंगन देऊ नको, त्याच्या पायावर डोकं ठेवू नको, रावळाची पाठ बघू नको, तू कळस बघू नको, तू ध्वजा बघू नको, तू प्रदक्षिणा घालू नको, तू पाऊल ठेवू नको, जाईन जाईन म्हणू नको, चाललेत त्यांना वाट लावायला जाऊ नको, घरीच बस. आणि काय कर, शांत डोळे झाक. झाका बरं सगळे डोळे, मी तुम्हाला पंढरपूरला घेऊन जातो फुकट.
झाकले का सगळ्यांनी? हा, तुम्ही फक्त मनात विचार आणायचा आहे. नगरवरनं गाडी लागली आहे, नगर पंढरपूर. बसल्या का गाडीत? तिकिटाचं आपलं आपलं बघा काय असेल, कुणाला पन्नास टक्के कुणाला फ्री काय असेल ते. हा चला आता तुम्ही निघाल्या सगळ्या पंढरपूरला. गाडी निघाली नगरच्या बाहेर, करमाळा बिरमाळा टेंभुर्णी तिथून वळाली, आली थेट पंढरपुरात. उतरा चला आता, तुमच्या पिशव्या तिकडे मठात ठेवा. चला आता चंद्रभागेत जायचंय. आपले आपले पाय चंद्रभागेला लागले. असं गार पाणी लागलं की नाही? पायाला हात लावून बघा बरं कसं गार पाणी लागलंय. गार पडले का नाही पाय? या बाहेर आता पाय पुसा आणि छान निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताई जय जय विठोबा रखुमाई गजर करत करत भगवंताचं नामस्मरण करत करत चला एक प्रदक्षिणा अशी पंढरपूरला घालायची. अशा भगव्या पताका आकाशात उंच आहेत. ह्या त्याच पाऊल वाटा आहेत ज्या पाऊल वाटांवरून ज्ञानोबा तुकोबा चाललेत. ह्या त्याच पाऊल वाटा आहेत जिथून चोखोबा महाराज नामदेव महाराज चाललेत. त्या पाऊल वाटांवरून देवाचं नामस्मरण करत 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 तुम्ही आता नामदेव पायरीजवळ आलायत. चला नामदेव पायरीवर डोकं टेकवा. चला या पुढं चोखोबा महाराजांची समाधी आहे की नाही? चला तिथं डोकं टेकवा. या पुढं सोळा खांब आहेत. पंढरपूर देवस्थाननं पुरातन काळात जसं मंदिर होतं ना तसं हुबेहूब मंदिर आता उभं केलंय. ते सोळा खांब निरखून बघा. थोडंसं पुढं या, गरुड ध्वज दिसेल. या थोडंसं पुढं पुंडलिकानं वीट फेकली आणि त्या विटेवरती पुंडलिकासाठी युगेन युगे तुम्हाला मला दर्शन देण्यासाठी उभं राहिलेलं सावळं परब्रह्म स्वरूप साक्षात पांडुरंग परमात्मा तुमची वाट बघतोय. हा चला आता टेकवा त्या विटेवरती डोकं, उघडा डोळे आणि बघा वर विटेवरती उभा कमरेवर हात दिसलेला ठेवलेला पांडुरंग दिसला की नाही सगळ्यांना? आणि किती सोपा परमार्थ आहे. याच्यापेक्षा काय सोपं करून सांगावं. युगे न युगे तो कानडा राजा तुमची माझी तिथे वाट बघतोय. देहूचं मोरे घराणं आणि विश्वंभर बुवा हे मूळ पुरुष. आयुष्यात कधीही वारी चुकवली नाही. विश्वंभर बुवांचे दोन मुलं, एक हरी आणि मुकुंद. पिढ्यानपिढ्या चालत आलेली ही जी वारीची परंपरा होती, नित्यनियम ठरलेला होता. पण कधीतरी वयोमानानुसार आता चालणं होईल न होईल, पांडुरंगाकडे जाणं होईल न होईल, असा मनात विचार यायला लागला. आणि त्याच वेळेला साक्षात्कार झाला की विश्वंभर बुवा, आता तुम्हाला पंढरपूरला यायची गरज नाही, मीच देहूला येतो.
साक्षात्कार झाला आणि तिथेच आमराईमध्ये पांडुरंगाची मूर्ती मिळाली, तिची स्थापना केली आणि तुकोबारायांचे जे मूळ विश्वंभर बुवा आहेत त्यांनी पांडुरंगाची तिथे स्थापना केली आणि नित्यनियमानं पूजा अर्चा सुरू झाली. तिथून जी भक्तीची परंपरा सुरू झाली ती थेट कान्होबा, बोलोबा, कनकाई आणि त्यांच्या पोटी जन्माला आलेले तुकोबाराय. लक्षात घ्या, भक्तीची ज्ञानाची ही जी परंपरा आहे ही कुठून तरी यावी लागते. कुटुंबामध्ये तो संस्कार कुठून तरी असावा लागतो. आणि म्हणून तुकोबारायांना सुद्धा आनंदानं सांगावं वाटलं, माझ्या वडिलांची मिराशी गा मिरवीन तुझी चरण सेवा पांडुरंगा. तुकोबाराय म्हणतात, आम्ही जे काही भक्तीच्या मार्गावर चालत आलो त्याचं कारण जर काय असेल तर आमच्या बापदाद्यांना, आमच्या वडिलांनी जी परंपरा घालून दिली म्हणून आम्ही इथपर्यंत आलो. धर्म कशाला म्हणायचं तर जे जे वडील करती. म्हणजे इथे बघा, आई वडिलांची भूमिका किती महत्वाची आहे, थोरा मोठ्यांची घरातली कुटुंबातली भूमिका किती महत्वाची आहे. येणाऱ्या पिढ्यांना काय विचार द्यायचा, काय संस्कार द्यायचा ते आपल्या वागण्यातनं ठरतं. आणि माझा दावा आहे, आपण जसं बोलू तसं मुलं वागत नाहीत, आपण जसं वागू तसं मुलं वागतात. घरात सुविचार लिहायचा, व्यसन करू नये, आणि बापानच पोराला सांगायचं, जा जरा चुलीवर सिगरेट पेटून आण. पोरगं असं येतंय जसं ऑलिम्पिकची ज्योत घेऊन आले. बाप कानातनं धूर काढतो, नाकातनं धूर काढतो, हे सगळ्या शाळेत सांगतं, जादूगार बाप आहे. तुम्ही काय पेरायचं ठरवलंय? पोराला सांगायचं खोटं बोलू नये, आणि पाहुणे आल्यानंतर यांनीच पोराला सांग, ए त्या पाहुण्याला सांग पप्पा घरात नाहीत म्हणून. ते कसं पटेल? आपण जसं वागू तसं मुलं वागणार आहेत. आमच्याकडं वाडा आहे गावाकडे आणि पाटील जरा तब्येतीनं दांडदुंड आहे, आणि पाटील असं वाड्यावरती गॅलरी आणि त्या गॅलरीमध्ये फिरत असतात. आणि पाटील असं फिरायला आले महाराज, गावातलं लहान पोरगं असं गल्लीतलं खाली येतंय पाटलाच्या वाड्याकडं आणि वर बघतोय, खालून वरून म्हणतोय, पाटील गे म्हणजे तुम्ही जिवंत आहे तवर काही नाही, गेल्यावर कसं करायचं? चार लोकांना तर पाटील झपल का? काय घेणं आहे का हो मला सांगा? महाराज चांगलं चिंतावं, चांगला विचार करावा, चांगलं बोलावं. हे पाटील फिरायला आला की याचं ठरलेलं आहे, जिवंत आहे तवर काही नाही, गेल्यावर कसं करायचं, चार लोकांना तर झपल का? पाटील म्हणले याला वर बोलवा, कोणाचं आहे काय रे, याला कोंडून ठेवा म्हणले, याला अक्कल नाही, चांगलं बोलावं, चांगला विचार करा. कोंडून ठेवलं पोरग.
वडील आले, म्हणले पाटील काय झालं, पोराला का कोंडलं? म्हणले हे संस्कार केले का? मी माझ्या टेन्शनमध्ये माझं वजन कशी कमी करावं, काय करावं, आणि हे म्हणतंय चार लोकांना तर झपल का? वडील म्हणले अहो पाटील, लहान लेकरू आहे, त्याला काय कळतं? गेल्यावर कुठं संवेदना जागे असतात का? आणि नाही चार लोकांना झेपलं ना, असं हातपाय तोडून सुट्ट सुट्ट करून घेऊन जाऊ म्हटलं. ते पाटील म्हणले लेकराची चूक नाही, हे बेनं खराब आहे. आजोबा पळत आले, म्हणले काय झालं, पोराला कोंडलंय, नातवाला कोंडलंय. म्हणले हे संस्कार केले का? तुझा नातू म्हणतोय चार लोकांना झेपल का, आणि तुझं पोरग म्हणतोय हातपाय तोडून सुट्ट सुट्ट करून घेऊन जाऊ. आजा म्हटला पाटील गेल्यावर कुठं रुपाय तर वर जातो का? आणि कशाला म्हणला शरीराची विटंबना करायची, नाही उचललं ना वाड्यालाच काढी लावून टाकून म्हणलं. तुम्ही जे पेरणार आहात ते उगवणार आहे. माझ्या वडिलांची मिराशी गा मिरवीन. तुकोबाराय सांगतात अरे आमच्या बापदाद्याची पुण्याई आयुष्यभर पंढरपूरची वारी केली आणि म्हणून या पावलावरती आम्ही चार पावलं चालू शकलो. आम्ही वैकुंठवासी आलो याच कारणासी, बोलले जे ऋषी साच भावे वर्तावया. आम्ही नुसत्या गप्पा मारायला जन्माला आलेलो नाही. साधू संत ऋषी मुनी जे जगले ते वर्तनात असू शकतं हे दाखवून देण्यासाठी आमचा जन्म आहे. काय तुकोबारायांचं विधान आहे हो? साहेब, आपण संभाजी महाराजांना छावा म्हणतो. छावा कुणालाही म्हणत नाहीत, त्याच्यासाठी बाप सिंह असावा लागतो. बाप सिंह आहे म्हणून छावा जन्माला आला. तुम्ही काय पेरायचं ठरवलंय? तुम्ही जे पेरणार ते उगवणार.